श्री स्वामी समर्थ. सगळ्या ताईदादांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थ अकरा गुरुवार संकल्पयुक्त जे व्रत करतात ते मी आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. जर कोणाला करायचं असेल अकरा गुरुवार संकल्प सोडून तर तुम्ही करू शकता. खूप छान आहे, प्रभावी आहे. नियम सांगते कसं करायचं अकरा गुरुवार महाराजांचे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी संकल्प हा सोडायचा आहे. प्रत्येक गुरुवारी पूजा मांडायची महाराजांची. सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्याकडे फोटो पाहिजे महाराजांचा. फोटो नसेल, मूर्ती असेल तरी चालेल. आणि जास्त सागर संगीत काही करायचं नाही आहे तुम्हाला, तुमच्या इच्छेनुसार श शेवटी करू शकता तुम्ही, पण एवढं काही करायचं नाही. फक्त साधं सोपी पूजा असते, पूजा मांडणी असते. एक चौरंग घ्यायचा, चौरंग नसेल तर पाट घ्यायचा. पाटावर छान वस्त्र स्वच्छ असेल, स्वच्छ वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती ठेवायची. महाराजांपुढे दोन केळी ठेवायची, फुलं ठेवायची आणि नैवेद्यासाठी तुम्ही वाटीमध्ये खडीसाखर किंवा स आपल्या घरातली साखर असते ती पण ठेवू शकता. आणि त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीच्या पानाचा जो देठ असतो तो महाराजांकडे करायचा. जसं आपण नारळ फोडल्यावर देवाकडे कसं शेंडी करतो तसंच तुळशीच्या पानाचा जो देठ असतो तो महाराजांकडे करायचा त्या पानाचा. ही छोटी छोटी गोष्ट पण आपण विसरू, लक्षात राहत नाही आपल्याला आणि हे चुका करतो. आणि तो प्रसाद ठेवायचा. त्यानंतर महाराजांना पेल्यामध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यात पण तुळशीचं पान ठेवायचं आणि झाकण ठेवायचं त्या पाण्यावर, छोटीशी वाटी ठेवायची, झालं. आणि बाकी बाकी काहीच नाही. आणि आपला ग्रंथ आहे स्वामीचरित्र सारामृत, तो ग्रंथ ठेवायचा आणि आपली जपमाळ ठेवायची, बास एवढंच, बाकी काहीही ठेवायचं नाही. तुम्हाला छोटीशी रांगोळी पण तुम्ही काढू शकता आणि फुलं वगैरे हार करू श करता येत असेल, मोठा फोटो असेल तर तुम्ही हार पण करून घालू शकता किंवा रेडीमेड आणूनसुद्धा हार घालू शकता. बास एवढंच करायचं आहे. हे प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी करायची आहे. सकाळी पूजा मांडायची शक्यतो बाराच्या अगोदरच, बारा नंतर नका मांडू, म्हणजे दिवसभर आपल्या घरात पूजा राहील मांडलेली. सकाळी आंघोळ झाल्यावर डबे म्हणजे आपले डबे वगैरे मुलांचे असतात सगळे कामं वगैरे पटकन आवरून घ्यायची आणि पूजा मांडायची. त्या दिवशी उपवास धरायचा. नसेल तुम्हाला जमत उपवास तर उपवास पण नका करू, पण सेवा मनापासून करा. आणि त्यानंतर मग पूजा मांडायची. पूजा मांडून झाल्यावर मग आपल्याला स्वामीचरित्र सारामृत एकवीस अध्यायांचा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे एकाच बैठकीमध्ये. संपूर्ण न उठता संपूर्ण अध्याय वाचायचे आहेत आपल्याला एकवीस.
ते वाचून झाल्यावर तुम्ही अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळासुद्धा तारक मंत्र म्हणू शकता शकता आणि बास एवढंच करायचं आहे. हे झालं की मग संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा. तुम्ही खीर करू शकता, शिरा करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही स्वीटमध्ये ठेवू शकता. आणि जे आहे ते आपलं भाजी चपाती वगैरे ते ठेवू शकता. नैवेद्य दाखवायचा महाराजांना. नंतर मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग ती पूजा उचलून घ्यायची. हे झालं पहिल्या गुरुवारी, संकल्प वगैरे सोडायचा पहिल्याच गुरुवारी. त्यानंतर हा एक गुरुवार झाला आपला. असे जर मला अकरा गुरुवार करायचे, प्रत्येक गुरुवारी असंच सेम करायचं आहे, फक्त संकल्प नाही सोडायचा, कारण संकल्प हा पहिल्याच गुरुवारी सोडायचा असतो आपल्याला. आणि हे प्रत्येक हे अकरा गुरुवार करायचं. नंतर नंतर अकरा गुरुवार झाले की मग आपल्याला उद्यापन करायचं. तर उद्यापन कसं करायचं तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये महाराजांना दोन पोळ्या ठेवायच्या, एक पोळी ठेवायची नाही किंवा छोटा नैवेद्य पण नाही ठेवायचा, दोन पोळ्या ठेवायच्या, साजूक तूप टाकायचं त्याच्यावर आणि कुरडई पापडी नाही ठेवायची नैवेद्यावरती. आणि बटाट्याची भाजी करायची, पिवळ्या बटाटा जो आपण करतो तो ठेवायचा आणि बाकीचं जे असतं पुरणपोळी स्वयंपाकाबरोबर ते ठेवायचं सगळं आणि नैवेद्य दाखवायचा. मंडल काढायचं, त्याच्यावर ताट ठेवायचं, पाणी ओवाळायचं, सगळ्यावरती तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीच्या पानाचा जो देठा असतो तो महाराजांच्या फोटोकडे करायचा आणि नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर मग तुम्ही अकरा मुलांना जेवण घा जेवायला घालू शकता. अकरा मुलांना जर जेवायला घा घालणं शक्य नसेल तर तुम्ही एका मुलाला पण जेवायला घालू शक शकता. त्या मुलाला मग तुम्ही किंवा अकरा मुलांना तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मग त्यांना तुम्ही दक्षिणा द्या, ती किती द्यायची ते तुम्ही दे द्या तुमच्या इच्छेनुसार. आणि दक्षिणा द्यायची. नंतर त्यांना अष्टीगंधच लावायचा, त्यांना जेवायला बसवायचं. जेवण झाल्यावर त्यांना केळी द्यायची, फूल द्यायचं पिवळ्या कलरचं. आणि तुमची इच्छा असेल तुम जर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही वस्त्र पण देऊ शकता पिवळ्या कलरचं, तुम्ही शर्ट देऊ शकता पिवळ्या कलरचे किंवा मग रुमाल देऊ शकता. म्हणजे तुमची तुमची इच्छा शेव शेवटी तुम्हाला काय द्यायचं आहे ते द्या. आणि जरी काही नाही देता आलं तरी तुम्ही दक्षिणा देऊ शकता, अकरा रुपये द्या, एकवीस रुपये द्या आणि केळी द्या. बास एवढंच करायचं आहे, पाया पाडायचं, बास झालं, एवढंच करायचं आहे. आणि नंतर मग महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यायचं.
एवढंच करायचं, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. ताईंनो, खूप प्रभावी आहे अकरा गुरुवार, नक्की करून बघा, एकदा नक्कीच करा. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकटं ही अडचणी आलेलीच असतात, येतच असतात. त्यामुळे ह्याच्यातून जर आपल्याला सावरायचं असेल तर खूप मोठी ताकद आहे. करून बघा एकदा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.